सांगली प्रभाग क्रमांक चौदामधील सर्व आशा वर्कर्स यांना विजय साळुंखे मित्रपरिवाराच्या वतीने आणि आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. प्रभाग क्रमांक चौदामधील आशा वर्कर्स आणि नर्स डॉक्टर्स यांनी महापूर कोरोना काळामध्ये स्वतःचा जीव धोक्यात घालून कर्तव्य बजावले. अशा या योद्ध्यांचा सत्कार विजय साळुंखे मित्रपरिवार यांच्या नेतृत्वाखाली आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते आज भेटवस्तू देऊन करण्यात आला. त्याचबरोबर यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी आशा वर्कर्स, डॉक्टर, नर्सेस यांच्या कामाचे कौतुक करत लागेल ती मदत करू अशी ग्वाही दिली. पैलवान पृथ्वीराज भैया पवार, विजय साळुंखे, आरोग्य केंद्र प्रमुख डॉक्टर शीतल धनवडे, भारतीताई दिगडे, सुब्राव मद्रासी, शरदबापू देशमुख, अविनाश मोहिते, माधुरी वसगडेकर, शीतल जगताप, रवींद्र वादवणे, शुभम चव्हाण, उदय मुळे, शोभा राजमाणे, अथर्व माने, शशांक सरनोबत, आदित्य वैद्य, सागर पाटील, प्रथमेश वैद्य, अनिकेत खिलारे, रामभाऊ देशपांडे, महेश भोकरे, सुन चंद्रकांत सूर्यवंशी, विलास शिंदे, चेतन माडगुळकर तसेच भागातील ज्येष्ठ सभासद, विजयंत मंडळाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
बघतोय, कोरोना काळापासून आशा वर्करचं काम, त्यांच्या फ्रंटलाईन वॉरियर्स अशा यांनी या सगळ्यांनी काम केलेलं आहे. महिला असून सुद्धा धैर्य दाखवून त्यांनी कोरोनापासून असेल, जे आपलं महापूर असेल, या सगळ्या काळामध्ये आज सुद्धा इमर्जन्सी नसले तरी सुद्धा ते आज काम करतायत आणि पुढं होऊन काम करतायत. खरोखरच त्यांना आज काहीतरी आपण काही काही नाही फुल फुलला फुलाची पाकळी द्यावी असं आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी ठरवलं. त्यासाठी मी तर मुद्दाम उपस्थित आहे आणि आजच्या कार्यक्रमाला मी शुभेच्छा देतो. आणि आपल्याकडनं असंच सहकार्य काम पुढं व्हावं आणि आपल्याला लागेल ती मदत आपण सर्वजण करू एवढी आपल्याला ग्वाही देतो.
त्यांचे पदाधिकारी आणि सहकारी यांना सर्वप्रथम सर्वांना नमस्कार करते. आज गेली अकरा बारा वर्ष झालं आम्ही वॉर्ड चौदामध्ये काम करत आहोत आणि आपला हा तसा बघायला गेला तर पुराचा पट्टा आहे. शिवाय जे संकट येऊ घातलं होतं कोरोनाचं असू दे किंवा मग सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने येणाऱ्या साथी असेल, या सर्व जेव्हा गोष्टी घडत होत्या तेव्हा माझी टीम म्हणजे डॉक्टर वैभव पाटील सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपल्या आयुक्त साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत होतो. आणि मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की ह्या भागामध्ये काम करताना कुठल्याही अशा ज्या वाईट घटना घडत होत्या, म्हणजे मृत्यू असतील किंवा पुराच्या दृष्टीने सुद्धा, पण माझी टीम अविरतपणे सर्वजण महिला असून काम करत होते. शिवाय जर लसीकरणाचा जर विचार केला तर गाव भागामध्ये जे वीस वर्ष लसीकरण सुरू आहे तिथे आमच्या पुष्पा करुणाते सिस्टर पूर्ण सांगली म्हणजे कॉर्पोरेशनचा विचार केला तर सगळ्यात जास्ती लसीकरण लहान मुलांचं तिथे होत असते. आणि बाहेर जर आपण गेलो तर हेच लसीकरण एका मुलाचं कंप्लीट करायला जवळजवळ दहा हजारपर्यंत खर्च येत होतो. पण जन्म झालेल्या बाळापासून ते दहा वर्षाच्या मुलापर्यंत, शिवाय गरोदर मातांना आवश्यक असणारी सर्व लसीकरणं, त्यांना आवश्यक असणारे सर्व औषध उपचार आणि शिवाय आपल्या सोनोग्राफी हे सगळं आमच्यामार्फत मोफत केलं जातं. आणि सध्या सुरू असलेलं आयुष्यमान कार्ड असू दे किंवा आभा हेल्थ I D असू दे, हेही काम आपल्या भागात सर्वात जास्त झालेलं आहे. त्याच्यामुळे सर्वांच्या वतीने मी स्टाफचे सुद्धा आभार मानते. आणि हो.